माध्यमातून माननीय KP sir, Rangari sir, Tukaramji Shinde साहेब, माझे मित्र अनिल परदेशी सर, माझे मित्र गजानन काकड सर, सगळे धुरंधर. म्हणजे खाचा खोचा कोणत्या फाईलमध्ये काय आहे, काय लिहिलेलं नाही आहे, ह्या सगळ्या इत्थंभूत गोष्टीचा सगळा खुलासा त्यांनी त्यांच्या वाणीतून तुम्हाला सांगितला आहे. आणि तुकाराम दादाचं तर आहेच ठाम एक बस शेतकरी पुत्र. दादा, आमचं हेच म्हणणं आहे, मागच्या वेळेस आम्ही तुमच्या कार्यकर्तृत्वाचा अनुभव घेतला, आलं का लक्षात? आता जे काही अडचण असेल किंवा येत असेल त्याच्याशी काय घेणं नाही आम्हाला, काय फाईलमध्ये आली होती की काय आहे. आता त्या बाबतीत तुम्ही सांगितलंय किंवा कुठली अडचण येणार नाही, निर्धोक त्या पद्धतीनं काम होईल, तर त्या गोष्टीची जबाबदारी आमच्यापेक्षा जास्त तुमच्यावर येऊन पडलेली आहे. थोडक्यात जे माननीय शिक्षण मंत्री महोदयांना सांगून त्या ठिकाणी जे काही फाईलमध्ये असेल, थोडंफार प्रमाणात काही माहिती मागितलेली असेल, ती माहिती पूर्ण करून येणाऱ्या कॅबिनेटमध्ये कसा आपला विषय येईल या संबंधीचं जे काम आहे ते काम सुट्यांमध्ये असो की नसो अधिकाऱ्यांच्याकडून करून घेण्याचं काम तुमच्यावर जबाबदारी दादा येणार आहे. बांधवांनो, सर्वांना जी काही माहिती दिली त्या माहितीच्या अनुषंगाने येणारा जो काळ आहे, येणारा जो पुढची परिस्थिती आहे ती अतिशय महत्वाची आहे. अरे जाग्यावर येते ते, अरे तुम्ही जाग्यावर बसा, तिथं येते. तुम्ही विद्यार्थ्यांना जशा 15 ऑगस्ट 26 जानेवारीच्या गोळ्या वाटतात तशा वाटल्या जातात, त्या येतात जोड. विद्यार्थ्यांना गोळ्या वाटायच्या वेळेस तुम्ही असंच बोलता ना बा, हा? काय राजा, प्रत्येक जण एक जण उठून तुमच्या जवळ घेईल, गोंधळ करू नका असं वाटतं, काय सापडलं आणि काय नाही असं होते. आपण 20 वर्षापासून संघर्ष करत आलेले लोक आहे, निश्चित तुम्हाला तुमच्या जवळ तुमचा येऊन हक्क मिळणार आहे. पण आपला महत्वाचा भाग हा आहे किंवा महिन्याला आपला जो टप्पा वाढ होणार आहे, पगार वाढणार आहे, त्यावर आपली चर्चा होत आहे. अत्यंत गंभीर विषय आहे मित्रांनो, आलं का लक्षात? काही पोस्ट कशा येतात, काही पोस्ट कशा येतात, ह्या गोष्टीपेक्षा मंत्रालयामध्ये हा प्रत्यक्षदर्शी केलेला पाठपुरावा जो असतो तो अतिशय महत्वाचा असतो. ऐक्यू गोष्टी, घरी बसून केलेल्या गोष्टी जो आहे त्यापेक्षा ह्या महत्वाच्या आहेत. हा येणारा काळ जो आहे, हा 7-8 दिवसाचा काळ अतिशय महत्वाचा आहे. या कॅबिनेटला जर निर्णय झाला नाही किंवा काही अडचण आली, माननीय शिक्षण मंत्री महोदय पालक म्हणून आपल्या पाठीशी जरी खंबीर उभे असले तरी अडचण येऊ नये हा आपला उद्देश आहे. केपी सरांनी सांगितलंय की त्यांना पाठबळ देण्यासाठी आपलं आंदोलन आहे, त्यामुळे आपल्याला हे टिकूनही ठेवावं लागेल आणि जे बांधव घरी आहेत त्यांनाही बोलवून घ्यावं लागणार आहे. कारण आधीचे जे धोके झाले, या सरकारने धोका दिला नाही, पण आधीच्या सरकारने आपल्याला धोका दिलेला आहे.
आलं का लक्षात? त्या गोष्टी होऊच नये या पद्धतीनंच त्यांनी सांगितलेलं आहे. आज आपण निश्चित या ठिकाणी सत्तेमधले जेवढे काही आपले माननीय मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, उपमुख्यमंत्री यांचा जय जयकार केलेला आहे, तो जय जयकार त्यांच्याजवळ जरी पोहोचला नाही तरी तुकारामजी शिंदे दादा हा जय जयकार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतील. उद्या परवा तो कानात सांगा की जवळ जाऊन सांगा दादा, आम्हाला त्याच्याशी मतलब नाही, आम्हाला कामाशी मतलब आहे, ते काम तुमच्या माध्यमातून व्हावं. आलं का लक्षात? नाही, समोरासमोर बोलतात हेही मान्य आहे आपल्याला, पण तो बोलण्याचा मतीत अर्थ झाला की कसं सांगायचं आहे ते तुम्ही सांगा. कारण आमच्या इथून ज्या काही आमची मागणी आहे किंवा जो हक्क आहे तो हक्क आम्हाला मिळाला पाहिजे, एवढा आझाद मैदानवरच्या शिक्षक समन्वय संघाचा उद्देश आहे. आणि तुम्ही तुमच्या वाणीतून सांगितलं, जोपर्यंत आपण आपला निर्णय घेणार नाही तोपर्यंत आपण आझाद मैदान आपलं सोडणार नाही. यानंतर तुम्ही नाश्ता करा, नाश्ता झाल्यानंतर आपण राष्ट्रगीत घेऊ आणि मग आजच्या आंदोलनाची सांगता करू.
वाघ सर, वाघ सर, वाघ सर.